नमस्कार, मी धीरज मानमोडे. Krushi Pradhan टीव्हीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया राज्यभरातील काही विशेष घडामोडी.
काँग्रेसचा अंतर्गत वाद विकोपाला गेल्याने महाआघाडीच्या उमेदवार नवनीत राणा यांना मनस्तापाला सामोरं जावं लागलं. काँग्रेसचे माजी आमदार रावसाहेब शेखावत आणि त्यांचे समर्थक व विरोधक यांच्यामध्ये पठाण चौक येथे हाणामारी झाल्यानं नवनीत राणा यांना आपला प्रचार अर्ध्यावर सोडून माघारी परतावं लागलं. त्यामुळे इथून जात असताना राणा यांना रडू कोसळलं. रविवारी सायंकाळी पठाण चौक येथे नवनीत राणा या प्रचारासाठी माजी आमदार रावसाहेब शेखावत यांच्यासह पठाण चौक येथे पोहोचल्या. तेव्हा माजी नगरसेवक आसिफ तवक्कल यांनी रावसाहेब शेखावत यांना सोबत का आणलं म्हणून नवनीत राणा यांच्यासोबत वाद घातला. यावेळी ही बाब शेखावत यांचे समर्थक एजाज मामू यांना माहिती कळताच ते घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर दोन्ही समर्थकांमध्ये हाणामारी झाली. यामुळे नवनीत राणा यांना रडू कोसळले. शेवटी नवनीत राणा आणि रावसाहेब शेखावत यांना प्रचार अर्ध्यावर सोडून निघून जावे लागले. दर दिवशी नवनीत राणा यांना काही ना काही अडथळ्यांना सामोरं जावं लागत आहे व AMRAVATI लोकसभेची निवडणूक येत्या दोन दिवसावर येऊन ठेपली आहे. त्यामुळे येणाऱ्या निकालाला कुठं गालबोट तर लागणार नाही ना, याकडे सर्व अमरावतीवासियांचे लक्ष लागले आहे. Bureau report, Krushi Pradhan T V, Amravati.
आता तुम्ही पाहू शकता आपल्या बातम्या आपल्या मोबाईलवर. त्यासाठी Krushi Pradhan टीव्हीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसेच Krushi Pradhan टीव्हीच्या फेसबुक पेजला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह. तोपर्यंत नमस्कार.